कितीही प्रतिकूल परिस्थिती असली तरी जगण्याची उमेद माणसाला स्वस्थ बसू देत नाही. अशीच प्रेरणादायी कहाणी आहे चणे फुटाणे विकून संसाराला हातभार लावणाऱ्या जळगावातल्या अनिता भोई यांची. संसार सुखाचा व्हावा, मुलांना चांगलं शिक्षण मिळावं म्हणून त्या पतीच्या खांद्याला खांदा लावून उभे आहेत. सुरुवातीला पायी फिरून चणे फुटाणे विकणाऱ्या अनिताताईंनी अपार कष्टातून आपलं विश्व निर्माण केलंय. विशेष म्हणजे आज त्या इलेक्ट्रिक रिक्षाच्या माध्यमातून चणे फुटाणे विक्रीचा व्यवसाय करतायत. चला तर मग पाहूया त्यांच्या जिद्दीची कहाणी. अनिता भोई जळगावातील पिंपराळा भागात राहतात. त्यांचा चणे फुटाणे विक्रीचा पारंपरिक व्यवसाय आहे. सुरुवातीला फक्त त्यांचे पती हा व्यवसाय करायचे, पण संसाराचा गाडा एकट्याने ओढताना त्यांची होणारी कसरत पाहून अनिताताई देखील मैदानात उतरल्या. डोक्यावर टोपली घेऊन त्या परिस्थितीशी दोन हात करत होत्या. नंतर त्यांनी हातगाडीवर देखील चणे फुटाणे विकले. प्रचंड श्रम, उन्हा पावसाचा त्रास सहन करत त्या लढत होत्या, पण त्यांच्यातली जगण्याची उमेद कायम होती. अशातच सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या मराठी प्रतिष्ठानने त्यांना मदतीचा हात दिला आणि त्यांच्या आयुष्यात नवी पहाट उगवली. हातगाडीपासून सुरू झालेल्या त्यांच्या व्यवसायाचा प्रवास आज ई रिक्षापर्यंत जाऊन पोहोचलाय.
आम्ही कमीत कमी 12-13 वर्ष झाले पूर्वीची करते दादा. याच्या पुढे मी लोडगाडी चालवायची, लोडगाडीवर करायची, पण माझ्या कमरेत खूप गॅप पडला, हाता पायाला दुखावा आता नाही वाटायचं. पण मग योगायोगी कुठून तरी मला दादांचा नंबर मिळाला, मग दादांकडे पोहोचले, दादांना मला ही गाडी काढून दिली. आता गाडीवर करते. आता पहिल्यापेक्षा आता धंद्यामध्ये पण वाढ झाली आहे आणि चांगले व्यवस्थित आहे सर्व काही.
दिवस कसा उगतो तुमचा, म्हणजे दिनक्रम कसा असतो, किती वाजेला माल घेऊन निघतात, दिवस
दिवस मी कमीत कमी 8-8:30ला निघते करून दादा माल घेऊन सरी. मग 12-12:30 पर्यंत माझा जो नेहमीचा टाईम आहे त्याचपर्यंत फिरते मी. हा, त्यानंतर नाही फिरत मग. नंतर मग
दिवसभरात खर्च वजा जाता किती रुपये उरतात आता?
तरी पण 700-800 रुपये मला रोज सुटतो धरून चला तुम्ही, जर मालाचे पैसे जर मी देऊन टाकले तर म्हणून चला 500-600 रुपये रोज तर आरामात, म्हणजे लोकांच्या कामाला जाण्यापेक्षा हे बरे. मग
काही एक म्हणजे जनरली दुसरी महिला एवढी डेअरिंग करत नाही, म्हणजे पुरुष पण हा व्यवसाय असेल किंवा गाडी चालवून स्वतःच्या कुटुंबाला हातभार लावणं असेल, पुरुष पण दचकतात, पण तुम्ही महिला आहेत, एक हे विचार आले नाही का कधी मनामध्ये?
करायला पाहिजे. घर घेतलेलं आहे, त्या घराचा हप्ता कसा काय फेडू मी, मग ते आता याच्यावरच करावं लागेल ना. आता घराचा हप्ता, गाडीचा हप्ता, मुलं शिकताय, ते सगळं याच्यावरच करायचे. संध्याकाळी सकाळी मी फिरते, संध्याकाळी माझ्या मिस्टरने सांगितलं की तुम्ही फिरत जा थोडंफार.
घरची परिस्थिती कशी तुमची?
व्यवस्थित आहे एकदम, ठीक आहे बा, पण मी सगळं करू, हा कष्ट करून सनी सगळं काही व्यवस्थित करून घेता.
ताई, आता तुमच्यासारख्या अनेक महिला आहेत की ज्या स्वतःच्या पायावर उभं राहायची इच्छा असते, पण समाज काय म्हणेल हा विचार करतात.
समाजचा जर विचार केला तर मग कसं होईल दादा? मग आपले काय, मग समाजचा विचार केला तर बाया चंद्रावर भिडल्या, त्यांना बी नको जायचं होतं. असं आहे ना, समाजचा विचार करून चालणार. आणि बरोबर समयाला रिक्षा चालवते, ऑटो रिक्षा चालवते, आपली तर हा व्यवसायचा करताय, त्यात काही हे नाही दादा. करायला
काय संदेश काय द्याल तुम्ही अशा महिलांना?
मी म्हणते जास्त जास्त महिलांनी हे करा, उद्योग करायला पाहिजे की गाडी घेऊन सनी प्रत्येक कोणताही वे करा, तुम्ही लोड गाडीवर ना करताना असा गाडा घ्या की आपल्या हातापाय आपी सलामत तर पुढे आपी भरपूर दिवस जगू आणि परत जास्त हे करू, कमाई करू शकू. त्याच्यामुळे लोडगाडी ना चालवताना तुम्ही गाडी घ्या आणि गाडीवर करा.
हा बदल घडवून आणला तो मराठी प्रतिष्ठानने. मराठी प्रतिष्ठानच्या मार्गदर्शनाने अनिताताईंनी बँकेचं कर्ज आणि शासकीय सबसिडीची प्रक्रिया पूर्ण करून स्वतःची इलेक्ट्रिक रिक्षा घेतली. आज त्या स्वतःच आत्मविश्वासाने रिक्षा चालवतात. ही रिक्षा चालवणं सोपं असल्याने श्रमही कमी झालेत, वेळ वाचला आणि व्यवसायाची व्याप्तीही वाढली.
अनिता ताई जी आहे यांना अशी बॅटरीची गाडी कुठेतरी दिसली आणि त्या गाडीवाल्याला त्यांनी विचारलं की बाबा रे, ही गाडी मला पण घ्यायची, तू कुठून घेतली? तर ताईला माझा नंबर मिळाला आणि ताई माझ्यापर्यंत माझ्या कार्यालयामध्ये पोहोचली आणि ताई म्हणे की मला अशी गाडी घ्यायची आहे. तर मी विचारलं, ताई तुम्ही करता काय? तर ताई म्हटली की मी चुरमुरे, फुटाणे, शेव हे सगळं विकते आणि ते लोट गाडीवर विकते. तर मला जर काही बॅटरीची गाडी जर मिळाली तर मी अतिशय चांगला व्यवसाय करू शकेल. तर आम्ही मुख्यमंत्री अर्थ सहाय्य योजनेअंतर्गत या ताईचे सगळे कागदपत्र घेतले, आधार कार्ड घेतलं, पॅन कार्ड घेतलं, शाळेचा दाखला घेतला आणि याची सगळी माहिती घेऊन जिल्हा उद्योग केंद्राला दिली. तिथून सबसिडीचं एक पत्र काढलं आणि ताईचं ज्या खाते बँकेत अकाउंट होतं बँक ऑफ बडोदामध्ये, त्या बँक ऑफ बडोदामध्ये DICचं पत्र घेऊन ताईला घेऊन आम्ही स्वतः तिथे गेलो. त्या साहेबांना सांगितलं की ही <clears throat> ताई आपल्या पायावर स्वतःचा व्यवसाय करते आहे आणि अतिश्रम करून करून अंग मेहनत होते, खूप दुखापत होते, जास्त काम करू शकत नाहीये. तर आपण यांचं कर्ज प्रकरण जर करून दिलं तर एक चांगला आपण संदेश देऊ शकू इतर सगळ्या महिलांना, त्यांची मेहनत कमी होईल आणि त्यांची रोजीरोटी वाढेल. तर त्या अनुषंगाने बँकेने पण तात्काळ ते प्रकरण करून दिलं. या प्रकरणामध्ये या ताईला 45,000 रुपयाची सबसिडी सुद्धा शासनाची परत येणार आहे. ती सगळी धावपळ, ती सगळी कागदपत्रांची पूर्तता, कर्ज घेऊन देण्यापर्यंतचं काम मराठी प्रतिष्ठानने ताईंकरता करून दिलेलं आहे. आणि असंच आणखी जे हॉकर्स असतील, जी लोटगाडी लोटतायत, त्यांनी लोटगाडी न लोटता पर्यावरणमुक्त अशी जर गाडी घेतली आणि त्याला जर त्यांनी त्यांच्या व्यवसायात वाढ करायची असेल, चांगला व्यवसाय करायचा असेल तर त्यांनी इकडे यावं. या ताईला बघून आणखी 4 महिला ज्या भाजीपाला विक्रेते आहेत त्यांनी पण आम्हाला संपर्क केला आहे. पूर्वी आम्ही गुलाबी रिक्षाचं एक हे चालवलं की 20-22 महिला गुलाबी रिक्षा चालवत आहेत, पण अनेक अशा कष्टकरी महिला आहेत ज्या लोटगाडी लोटतायत, घामोघाम होत आहेत, त्यांना श्रम होत आहे, पण शासनाची एवढी योजना आहे त्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. तर मराठी प्रतिष्ठान एक माध्यम आहे या योजना पोहोचवण्यापर्यंत आणि पोहोचून त्या पूर्ण इम्प्लिमेंट करून देईपर्यंत त्यांना ती गाडी मिळेपर्यंत. बँकेत पण आम्ही बँकेलाही विनंती करतो की हप्ता वगैरेची तुम्ही चिंता करू नका, आम्हाला सांगा, आम्ही यांना व्यवसाय कसा करावा याच्या बाबतीत प्रशिक्षण DIC पण देते आणि तुम्ही व्यवसायाची वाढ कशी करावी, पैसे कसे सेव्ह करावे अशा माध्यमातून या ताईची गाडी झाली. आज आम्हाला आनंद होतो, एक ताईला गाडी देऊन एक महिना झाला. जी ताई 1000 रुपयाचा व्यवसाय करत होती, आता ती 2000 रुपये रोजाचा व्यवसाय करते आहे. एक गल्ली दोन गल्ली फिरत होती, आता ताई चार चार गल्ल्या फिरते आहेत, याचा आम्हाला आनंद आहे.
अनिताताई दिवसाकाठी खर्च वजा करून 700 ते 800 रुपये कमवतात. कधी कधी ही रक्कम 1000 रुपयांच्याही पुढे जाते. हे शक्य झालं ते फक्त त्यांच्या मेहनतीमुळे. हाताला काम नाही म्हणून सतत रडगाणं गाणाऱ्या लोकांच्या डोळ्यात त्यांची संघर्ष कथा झणझणीत अंजन घालणारी आहे, हे मात्र नक्की. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. प्रशांत भदाने, lokmat.com, Jalgaon.